शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी परळी तहसील कार्यालयासमोर अ, सहा दिवसापासून उपोषण चालू आहे. आजचा सहावा दिवस आहे. अ, शेतकरी पुत्र अ, उपोषणासाठी बसलेले आहेत. माझ्यासोबत आहेत विजय बडे. अ, काय सांगाल दादा, काय मागण्या आहेत आणि आजचा कितवा दिवस आहे?
जय जवान जय किसान. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. आमची प्रमुख मागणी आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी पूर्ण करावी. त्याचबरोबर आमच्या शेतीमालाला हमीभाव या ठिकाणी शासनानं प्रति क्विंटल बारा हजार रुपये द्यावा. त्याच्यानंतर खाजगी व्यापाऱ्यांना सक्ती करण्यात यावी की शासकीय दरानेच शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्यात यावा. त्याचबरोबर पीक विमा आम्हाला शंभर टक्के तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करावा आणि अतिवृष्टीसाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत तात्काळ करावी,
अशी मागणी आहे का तुमची?
अशा मागण्या आहेत आमच्या.
अ, या संदर्भामध्ये काय तहसील प्रशासनाने तुमची भेट वगैरे घेतली का?
आता थोड्या वेळापूर्वीच उपजिल्हाधिकारी साहेबांसोबत आमची फोनवरून चर्चा झाली. त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आमच्या मागण्यावरती ठाम आहेत. एकतर आम्ही इथून आमच्या शेतकरी राजासाठी काहीतरी घेऊन जाऊ, अन्यथा आमचे मडे या ठिकाणाहून उचलले जातील. आम्ही त्यांना ठामपणे सांगितलेले आहे. त्यांनी आम्हाला विनंती केली की धोरणात्मक निर्णय आहेत, आम्ही प्रशासनाला कळवू, असं त्यांनी सांगितलं.
अ, शेतकरी पुत्र रमेश ढाकणे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय दादा, काय सांगा, कशी मागणी आहे?
जय जवान जय किसान. प्रथम माझी अशी मागणी आहे की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. तुम्ही लोक विधानसभेच्या अगोदर काय सांगितलं होतं की मी सातबारा कोरा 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 तुम्ही तीन वेळेस बोललो होतात. आमची विनंती एकच आहे मुख्यमंत्री साहेबाला, तुम्ही तीन वेळेस असं आरडून वरडून काही उपयोग होणार नाही. तुम्ही शेतकऱ्यांची एकच वेळेस कर्जमाफी करा. शेतकरी तुमचे अभिनंदन कर, पण तुम्ही काय करता, पर पावलांशी लबाड बोला, ही लबाड बोला थोडं कमी करावं अशी आमची एक विनंती. परत त्यांनी साडेतीन लाख रुपये, तीन लाख पन्नास हजार रुपये त्यांनी काय ठेवलं की मनरेगामधून काम करायचं. आता त्या शेतकऱ्यांना माती डोक्यावर आणून टाकायची काय त्या शेतामध्ये. त्यासाठी एक माझी एक विनंती अशी शासनाला की तुम्ही एक रकमी त्या शेतकऱ्याच्या खात्यावर साडेतीन लाख नका टाकू, पण तीन लाख पंचवीस हजार टाका, एक रकमी टाका. परत त्या शेतकऱ्यांना प्रत्येकाच्या घरोघरी जायचं, प्रत्येकाचं खातं घ्यायचं, त्या खाता खोला पाचशे रुपये द्यायचे, म्हणजे आणखीन तुमचेच घर आम्ही भरायचे का शेतकऱ्यांनी? हे बंद करा तुम्ही, एक रकमी कुठलेही पैसे आम्हाला द्यावा अशी माझी विनंती शेतकरी पुत्र म्हणून.
अ, पाठिंबा वगैरे देण्यासाठी बरेच पक्ष संघटना आलेले आहेत.
हो, पूर्ण सगळं पाठिंबा सगळ्यांचा झाला आहे. आज बच्चू कडूचा फोन आला होता, बच्चू कडू एखाद्या वेळेस उद्या येतील. आणि परवा दिवशी आंबा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांचा व्हिडिओ कॉल आला होता. परत आज आणखीन बजरंग बाप्पाचा फोन आला होता, आम्ही येत होतो म्हणून. आता काय होतं आणखीन बघू.
हे होते शेतकरी, यांचा आजचा सहावा उपोषणाचा दिवस आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.